नमस्कार, Shivai Kitchen recipe आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत झटपट अशी इडली. बघूया आपण कशी बनवायची. हे दळण मी आणले दळून इडलीचं. 4 वाटे इडलीचं पीठ घेतलंय मी. भिजवून घेऊया. हे संध्याकाळीच भिजवून ठेवले बरं का. रेशनचे तांदूळ, उडदाची डाळ, पोहे आणि शाबू थोडा घालते मी इडलीला आणि ते दळून आणते. आणि ज्यावेळेस आपण करायचं आहे ना त्या दिवशी आदल्या दिवशी संध्याकाळी भिजत घालायचं. सकाळ करायची असली तरी संध्याकाळी घालायचं आणि संध्याकाळी करायची असली तर सकाळी घालायचं भिजत, म्हणजे छान भिजते. आता दुसऱ्या दिवशी आपण सकाळी हे सांबार बनवणार आहे. सांबारला सगळ्या भाज्या, कोबी, फ्लावर, टोमॅटो, कांदा, बटाटो, शिमला मिरची, अजून तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्या टाकायच्या. मसाला टाकलाय, सांबार मसाला, रामबंधू सांबार मसाला टाकलाय बरं का. तुरीची डाळ टाकूया थोडीशी. खूप छान सांबार होतं बरं का. त्याच्यात मसाला शिजतानीच टाकायचा आणि हळद थोडी टाकायची आणि उकळलं की टोपण लावून घेऊया आता 2-3 शिट्ट्या करून. छान असं सांबार शिजून झालंय आपलं. फोडणी टाकायची आता. हे पीठ आपलं असं भिजले, फुगलं होतं छान असं पीठ बरं का. हे सोडाही टाकायची काहीच गरज लागली नाही. थोडंसं मीठ घालूया. इथे मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, आल्याची पेस्ट, लसणाची पेस्ट टाकून सांबार टाकलं. सांबार टाकताना आधी थोडं एक ग्लासभर पाणी वतायचं आणि नंतर डाळ शिजवलेली वतायची, म्हणजे बरं का कट राहतो सांबारला. आता इडलीचं भांडं लावायचं. इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया आणि भांडं लावून घेऊया. सांबार बघा किती छान असं सांबार झालंय आपलं. असं जास्त भिजत घाला, मिक्सरला बारीक करा, असं काय म्हणजे राहतच नाही झंझट. पटकन इडली होती. सांबार तर एवढं छान झालं ना, कटवालं सांबार झालं. सहसा सांबारला कट राहत नाही, पण तसं आपण सांबारची डाळ न टाकता फोडणीला पाणी वतायचं अगोदर थोडंसं, मग कट राहतो कायमच. 10 ते 15 मिनटं आपण इडल्या शिजवून घेतले, काढून घेऊया आता. एवढ्या छान फुगल्या होत्या ना इडल्या तर, मऊ आणि झालत्या, मऊ लुसलुशीत अशा झालत्या. या पिठापासून बनवलेत बरं का, दळून आणलेल्या इडलीच्या पिठापासून. सांबर आणि चटणी आणि इडली तर बघा किती छान झाली, अशी जाळीदार झाली अशी.
तुमच्याकडे पण वेळ नसेल आणि इडली पटकन करायची असेल तर असं तुम्ही पण दळून आणू शकताय. ती महिना 2 महिने राहू शकते. ही गेली सांबरमध्ये इडली आणि हे गेली आपली चटणीमध्ये. आणि आता मारूया ताव छानपैकी असा, लिंबू पिळूया आणि खाऊया. वेळ पण वाचतो आणि भांडीचा पसारा बघतो आपण. इडली म्हणलं की नाही लय भांडी गोळा होतात. दिवसभर भांडीच घासायची, इडली करायची आणि भांडी घासायची. इडलीचा राडा म्हणलं की दिवसभरच चालणार. बघा किती छान अशा झाल्यात इडल्या. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली.